जवळपास 2000 पदांच्या जागा निघालेल्या आहेत मित्रांनो. 12वी ते ग्रॅज्युएशनपर्यंत कोणतेही उमेदवार वेगवेगळ्या पदांसाठी यामध्ये अर्ज करू शकतात. 26/2/2024 ते 18/3/2024मध्ये पर्यंत फॉर्म भरणे सुरू असणार आहे मित्रांनो. तर लक्ष द्या, याच्यामध्ये lab attendant, lady medical attendant, medical attendant, nursing officer, pharmacist, fieldman, deputy ranger, junior technical assistant, accountant आणि असिस्टंट प्लांट प्रोटेक्शन ऑफिसर अशा वेगवेगळ्या वॅकन्सी ज्याच्यामध्ये उपलब्ध आहेत. तर लक्ष द्या, लास्ट डेट 18/3पर्यंत आहे. Date of window for application form correction 22 ते 24पर्यंत सुरू राहील. इन केस जर काही कमी जास्त झाला तर तुम्ही फॉर्म करेक्शन करू शकता. याच्यामध्ये काही लोक व्यवस्थित फॉर्म भरत नाही किंवा चुका होतात किंवा लक्ष देत नाही, त्याच्यानंतर मग एकामेकावर आपले ताशेरे ओढणे किंवा दुसऱ्याची चूक काढणे, पण स्वतःकडे असा ह्या गोष्टी बरोबर व्यवस्थित भरा. ठीक आहे. 6 ते 8 मेला जवळपास याच्यामध्ये एक्झाम होईल, याच्यामध्ये डेट मेन्शन आहे. तर लक्ष द्या, 167 पेजची ही PDF आहे मित्रांनो. याच्यामुळे पूर्ण PDF आपण एक्सप्लेन करू नाही शकत कोणत्या रिजन. याच्यामध्ये बारकोड आहे वेगवेगळ्या रिजनचा, वेस्टर्न रिजन आहे, नॉर्थ रिजन आहे. तुमच्याकडे तुमची काय पात्रता आहे, 12वी बेसिसवरच्या वगैरे जागा आहेत, तर डिपेंडिंग अपॉन your qualification तुम्ही वेगवेगळ्या पदांसाठी भरू शकता मित्रांनो. ठीक आहे. तर याच्यामध्ये थोडासा एक आढावा देऊन देतो की कशा पद्धतीने राहील म्हणून, तर लक्ष द्या. एज लिमिट पहा, 18 ते 25, बाकीचे ते रिलॅक्सेशन राहीलच याच्यामध्ये. ठीक आहे. 5 वर्ष, 3 वर्ष, 10 वर्ष, डिपेंडिंग अपॉन your caste. ठीक आहे. फीजबद्दल जर आपण विचार केला तर 100 रुपये फीज आहे आणि कॅटेगरी यांना फीज नाही आहे, कॅटेगरी आणि वुमन कॅन्डिडेट्स यांना फीज नाही आहेत. ठीक आहे. 19/3पर्यंत तुम्ही पेमेंट करू शकता, एक दिवस जास्त आहे पेमेंटसाठी. लक्ष द्या मित्रांनो. तर बघा कोणत्या रिजनमध्ये आपण भरू शकतो. Central region, CR, Bihar and Uttar Pradesh, याच्यामध्ये कोणते गाव आहेत? पटना, आग्रा, कानपूर, मेरठ, पोर्ट, ईस्टर्न रिजन आहे. ठीक आहे, वेगवेगळे गावं. तर आपला महाराष्ट्र जो आहे तो WRमध्ये येतो मित्रांनो, लक्ष द्या याच्यामध्ये. ठीक आहे. नॉर्थ वेस्टर्न रिजन वेगळा झाला, साऊथ रिजन वेगळा झाला. ठीक आहे. वेस्टर्न रिजन म्हणजे पहा अहमदाबाद, औरंगाबाद, मुंबई, नागपूर, नाशिक, पुणे. ठीक आहे. तर त्यांना WR म्हणजे महाराष्ट्रात शक्यतो भरायचा ते WR select करा. दादरा नगर हवेली, दमन दीव, गोवा. ठीक आहे, जे काय आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर त्या PDF पूर्ण रेफर करा व्यवस्थित.
ठीक आहे. हा एक्झाम पॅटर्न लक्षात घ्या. जनरल इंटेलिजन्स 25 प्रश्न, मॅक्झिमम मार्क्स 50. जनरल अवेअरनेस 25 50, quantitative aptitude 25 50, English language 25 50. ठीक आहे, डिपेंडिंग अपॉन, ठीक आहे, जेवढे क्वेश्चन आहेत त्याच्यापेक्षा डबल त्यांना मार्क आहे, म्हणजे प्रत्येक क्वेश्चन दोन, निगेटिव्ह मार्किंग 0.50 मार्काची असणार आहे याच्यामध्ये. ठीक आहे, तुम्हाला एक एक्झाम्पल दाखवतो की पोस्टिंग कशा पद्धतीनं सिलेक्ट कशा पद्धतीनं असते याच्यामध्ये. फॉर हा career assistant, national career service. ठीक आहे, तर याच्यामध्ये SR 10 924. जर तुम्हाला पोस्ट भरायची असेल तर हे जे कोड्स आहेत तुमच्यासमोर, जे तुम्हाला पात्रता आहे किंवा पोस्ट आहे ते कोड व्यवस्थित तिथं भरावं लागते, नाहीतर प्रॉब्लेम होऊ शकतो मित्रांनो. ठीक आहे, अशा पद्धतीनं. ठीक आहे, वॅकन्सीज हे दिसतात. जसं ज्युनियर टेक्निकल असिस्टंट जिओलॉजी, याच्यामध्ये 10 वॅकन्सी येतात. संबंधित पात्रता तुमच्यामध्ये असणे आवश्यक आहे. 12th सायन्सच्या बेसिसवर वगैरे, 12th बेसिसवर ते सुद्धा भरू शकता. मॅक्झिमम क्वालिफिकेशन तिथं पहिले ॲड करावं लागते. नवीन वेबसाईट आहे मित्रांनो, ssc.gov.inवर भरायचे आहेत. ठीक आहे, ssc.nic.in ते खूपच स्लो आणि पूर्ण ढिला काम होता, त्याच्यामुळे शासनाने नवीन वेबसाईट काढलेली आहे SSCने. ठीक आहे, इथं जास्त जागा आहेत. Girl cadet instructor, the post is reserved for women candidates only. त्याच्यामध्ये भरू शकता. ग्रॅज्युएशन ऑन अबाव 27 वॅकन्सीज आहेत. ठीक आहे, KKR. तर अशा पद्धतीनं आहे. जर काही नाही समजलं तर कॉमेंटमध्ये विचारू शकता, तुम्हाला गाईड आन्सर मिळेल मित्रांनो, शक्य तेवढं होईल माझ्याने. आणि असेच माहितीपर व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.